एखादी व्यक्ती स्टेजवर भाषण करत असताना किंवा मैदानावर खेळत असताना अचानक श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि ब्लॅकआउट. पालक आपल्या मुलांना शिस्त लावताना प्रेमाने कळत नकळत अशी वाक्य बोलून जातात, पण काही मुलांचं मन इतकं नाजूक असतं की ह्या सगळ्याचा त्यांच्या मनावर खोलवर परिणाम होतो, ज्याला आपण childhood trauma असं म्हणतो. Leadership quality is a very good quality, खूप चांगली क्वालिटी आहे ही. पण जेव्हा ही लीडरशिप हुकमतीमध्ये किंवा डॉमिनन्समध्ये बदलते ना, तेव्हा it is a red flag. हे खूप घातदायक आहे. काही काही बायकांना तर त्यांच्या किटी पार्टीमध्ये बोलण्याचा सुद्धा confidence नसतो, तर काही काही जणांना व्हॉट्सअपवर कमेंट करताना सुद्धा चार वेळेला विचार करावा असा वाटतो. तर याचा अर्थ तुमचं मणिपूर चक्र हे निम्न सक्रिय म्हणजे अंडर ॲक्टिव्ह आहे. डोकं जर का शांत नसेल तर मन गोंधळलेलं राहतं. जसं जमेल तसं एखाद्या शांत ठिकाणी बसा आणि रम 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 असा या चक्राचं बीजाक्षर असलेल्या रमचा उच्चार करत राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण आता मी जे पुढे सांगणार आहे त्याच्यावरनं तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्ही लेटेस्टच्या न्यूजमध्ये नक्की ऐकलं असेल की एखादी तरुण तरुणी किंवा एखादी फिट व्यक्ती कार्यक्रमात नाचता नाचता कोसळली. एखादी व्यक्ती स्टेजवर भाषण करत असताना किंवा मैदानावर खेळत असताना अचानक श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि blackout, heart attack, stress, cardiac arrest. पण प्रश्न हा येतो मनात की ह्या तरुण तरुणींच्या बाबतीत किंवा फिट दिसणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत हे कसं काय होत आहे? बाहेरनं फिट दिसणारी आपलं शरीर, आपली बॉडी, याच्यामध्ये आतून काहीतरी बिघडलंय आणि याचं मूळ कारण आहे मणिपूर चक्रात, म्हणजेच आपल्या solar plexus चक्रात. मणिपूर म्हणजे काय? मणी म्हणजे मोती आणि पूर म्हणजे शहर. मणिपूर म्हणजे मोत्यांचं शहर. हे चक्र आपल्याला आपल्यातला आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि निर्णय क्षमता दर्शवून देतं. अग्नी जसा अंधार दूर करतो ना, तसं हे चक्र आपल्यातली भीती, संकोच, गोंधळ यांना वितळवून टाकतं आणि आपल्यातलं तेज जागृत करतं, कारण हे चक्र अग्नितत्वाशी जोडलेलं आहे. आपल्या शरीरात असलेल्या प्रमुख शक्ती दर्शवणारं हे दहा पाकळ्यांचं कमळ हे या चक्राचं प्रतीक आहे. याचा रंग आहे पिवळा, जो आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता दर्शवतो.
आणि हे चक्र आपल्या शरीरामध्ये नाभीच्या थोडंसं वरती आणि बरगड्यांच्या थोडंसं खालती स्थित आहे. जेव्हा हे solar plexus chakra म्हणजेच मणिपूर चक्र बॅलन्स, संतुलित असतं, तेव्हा आपण एखाद्या झगमगत्या सोलार लाईट सारखे स्टेबल, कॉन्फिडंट, अगदी काहीही करू शकू या ॲटिट्यूडमध्ये असतो. पण जेव्हा हेच चक्र इम्बॅलन्स आणि असंतुलित होतं तेव्हा आपल्याला पचनाचे त्रास, अजीर्ण, ॲसिडिटी, डायबेटीस, थकवा, राग, फ्रस्ट्रेशन, खालावलेला आत्मविश्वास, स्ट्रेस या सगळ्यातनं जायला लागतं. स्ट्रेस तर इतका होतो की तो आपल्या शरीरापर्यंत मुरून त्याचा आपल्या थेट शरीरावर परिणाम होतो. या आणि अशा अनेक गोष्टींमुळे तुम्हाला खूप समस्यांना सामोरं जायला लागतं, अगदी फिट येऊन पडण्यापासनं ते Cardiac Arrest पर्यंत सुद्धा. कारण बाहेरनं फिट दिसणाऱ्या शरीरात आतमध्ये एनर्जी इम्बॅलन्स असूच शकतो. अरे मूर्खा, काय केलंस हे? तू कधीच काही बरोबर करू शकत नाहीस का रे? तुला काही येतच नाही म्हणा, तू चुकलास, पुन्हा चुकलास. ही आणि अशी अनेक वाक्य तुम्ही तुमच्या बाबतीत किंवा तुमच्या आजूबाजूला नक्की ऐकली असतील. पालक आपल्या मुलांना शिस्त लावताना प्रेमाने कळत नकळत अशी वाक्य बोलून जातात. पण काही मुलांचं मन इतकं नाजूक असतं की ह्या सगळ्याचा त्यांच्या मनावर खोलवर परिणाम होतो, ज्याला आपण childhood trauma असं म्हणतो. सगळ्या फॅमिली समोर गमतीत सहज केलेली चेष्टा, क्रिटिसिझम, मग त्यात अगदी शिक्षकांनी सगळ्या वर्गासमोर बोलावून तुला काही येत नाही हं, मूर्ख आहेस तू असं म्हणून सहज उडवलेली खिल्ली सुद्धा येते. लहानपणापासनं सतत मिळणारं अपयश, लोक काय म्हणतील म्हणून सतत मनावर असलेलं दडपण, हे सगळं आत साचतं आणि त्यामुळे आपलं आतलं तेज, आपला confidence, आपला आत्मविश्वास कुठेतरी हरवून जातो. तुम्ही तुमच्या आयुष्यात, तुमच्या शाळा कॉलेजमध्ये, तुमच्या ॲन्युअल डेला म्हणजेच वार्षिक संमेलनाला किंवा कुठल्याही कार्यक्रमाला नक्कीच गेला असाल. आपल्या स्पीचची अत्यंत कॉन्फिडेंटली प्रॅक्टिस करणारी एखादी व्यक्ती जेव्हा स्टेजवर येते तेव्हा सगळ्या लोकांना बघून त्या व्यक्तीचे पाय लटपटायला लागतात, तिला घाम फुटतो आणि दोन चार वाक्यांनंतर तोंडपाठ असलेलं त्यांचं भाषण ती पूर्णपणे विसरून जाते, पूर्णपणे ब्लँक होते. त्या स्टेजवर थोड्या वेळाने कौतुक समारंभामध्ये अचानक एखाद्या व्यक्तीला खालतून प्रेक्षकांमधनं वर बोलावलं जातं आणि काहीतरी बोला ना असं म्हणून रिक्वेस्ट केली जाते आणि ही व्यक्ती काहीही तयारी नसताना अत्यंत उत्स्फूर्तपणे एक छानसं भाषण देऊन जाते.
स्टेज एक, व्यक्ती दोन आणि वेगळ्या प्रकृती दोन. हे कशामुळे होतं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण आता मी जे पुढे सांगणार आहे त्याच्यावरनं तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्ही एखादा प्रोजेक्ट करताय आणि त्या प्रोजेक्टची सगळी सूत्र, सगळा कंट्रोल एका व्यक्तीकडे आहे. त्या व्यक्तीला सगळं परफेक्ट लागतं. तिला खात्रीच आहे की ह्या प्रोजेक्टवर तिच्याशिवाय काही होऊच शकत नाही. कोणी काही सुचवलं तर भयंकर राग येतो आणि चूक झाली तरी तुझ्यामुळे झाली असा ब्लेम गेम चालू होतो. साधारणपणे हा ॲटिट्यूड ना सिनियर पोझिशन असलेल्या लोकांमध्ये किंवा परफेक्शनिस्ट लोकांमध्ये दिसून येतो. Leadership quality is a very good quality, खूप चांगली क्वालिटी आहे ही. पण जेव्हा ही लीडरशिप हुकमतीमध्ये किंवा डॉमिनन्समध्ये बदलते ना, तेव्हा it is a red flag. हे खूप घातदायक आहे. जेव्हा अशा व्यक्ती तुमच्या आजूबाजूला असतात तेव्हा त्या व्यक्तींचं मणिपूर चक्र म्हणजे solar plexus chakra हे इम्बॅलन्सच नाही तर ओव्हर ॲक्टिव्ह असतं, म्हणजे अतिसक्रिय असतं. आता दुसरीकडे काही काही व्यक्तींना काहीच ठरवता येत नाही. साधं इंस्टाग्रामवरच्या रीलला काय कॅप्शन द्यायचं ना हे सुद्धा दहा लोकांना विचारून ठरवतात. एक्झामची तयारी झालेली असताना सुद्धा सतत मनात शंका आणि भीती वाटते. दुसऱ्यांना कधीही नाही म्हणू शकत नाहीत, कारण स्वतःचा confidence आतमधनं हललेलाच असतो. आपल्या व्हॅल्यूज बद्दल शंका वाटते, निर्णय क्षमतेबद्दल भीती वाटते. काही काही बायकांना तर त्यांच्या किटी पार्टीमध्ये बोलण्याचा सुद्धा confidence नसतो, तर काही काही जणांना व्हॉट्सअपवर कमेंट करताना सुद्धा चार वेळेला विचार करावासा वाटतो. ही अशी लोकं जर का तुमच्या आजूबाजूला असतील किंवा यातलं कुठलंही जर का तुम्ही स्वतःमध्ये अनुभवत असाल तर याचा अर्थ तुमचं मणिपूर चक्र हे निम्न सक्रिय म्हणजे अंडर ॲक्टिव्ह आहे. या सगळ्याचा परिणाम असा होतो की तुमच्या आतमध्ये दडपलेली, कोंडून राहिलेली तुमची इमोशन्स, वाट न फुटता साचून राहिलेला तुमचा स्ट्रेस एखाद्या प्रेशर कुकरमधल्या वाफेसारखा तयार होतो आणि ह्यामुळे तुमची ऊर्जा, तुमची एनर्जी इम्बॅलन्स्ड होते आणि तुमचं सगळं तेज दडपून जातं, हरवून जातं. चांगली बातमी ही आहे की जेव्हा तुम्ही तुमचं चक्र बॅलन्स कराल तेव्हा तुमची ऊर्जा, तुमचं तेज परत एकदा जागृत होईल.
हे कसं करू शकाल? तर नकारात्मक निगेटिव्ह लोकांपासून थोडंसं लांबच राहा. मनातला राग मनात न ठेवता त्याला चांगल्या प्रकारे हेल्दी वेने बाहेर काढा. जसं की जर्नलिंग करा, म्हणजे तुमच्या मनातले विचार कुठेतरी वहीत लिहून काढा. खूपच राग आला असेल ना तर एखादी उशी घ्या आणि त्या उशीत डोकं खुपसून जोरजोराने ओरडा. विश्वास ठेवा, यामुळे तुमच्यातला राग आणि तुमच्यातली आग दोन्ही कमी होईल. करून बघा. एखादी क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटी करा. तुम्ही विक्टम आहात, तुमचा बळी जातोय, माझ्याच बाबतीत असं का होतंय, या सगळ्या भावनांमधनं पहिल्यांदा बाहेर पडा. तुम्ही क्रिएटर आहात हे लक्षात ठेवा. टॉक्सिक रिलेशनशिप्स म्हणजे अशी नाती ज्यामुळे तुम्हाला फक्त त्रास होतोय, अशा नात्यांपासनं अंतर ठेवा किंवा त्याच्यातनं बाहेर पडा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला विचारा की असं काय आहे ज्याच्यामुळे माझं तेज कमी होतंय, दडपलं जात आहे. एकदा काही चक्र बॅलन्स झालं ना की बघा, कॉलेजच्या स्टेजवर, ऑफिसच्या प्रेझेंटेशनमध्ये, किटी पार्टीमध्ये तुम्ही कसे काम आणि बोल्ड राहताय आणि शांतपणे आणि बिनधास्त कसे निर्णय घेऊ शकताय. सोशल मीडियावरचं पोस्ट असेल नाहीतर आयुष्यातला घ्यायचा मोठा डिसिजन असेल, तुम्हाला किती आत्मविश्वास जाणवतोय. करिअर शिफ्ट असेल नाहीतर एखाद्या रिलेशनशिपमधला डिसिजन असेल, तुमच्यामध्ये किती पारदर्शकता म्हणजेच किती क्लॅरिटी आली आहे. आता आपण बघणार आहोत हे चक्र बॅलन्स्ड म्हणजे संतुलित करण्याचे सोपे सोपे उपाय. कॉलेज असो, ऑफिस असो वा घर, डोकं जर का शांत नसेल तर मन गोंधळलेलं राहतं. जसं जमेल तसं एखाद्या शांत ठिकाणी बसा आणि रम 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 असा या चक्राचं बीजाक्षर असलेल्या रमचा उच्चार करत राहा. थोडा वेळ हा उच्चार केल्यानंतर तुम्हाला नक्कीच एनर्जी आणि क्लॅरिटी अशा दोन्ही गोष्टी जाणवतील. ज्यांना शक्य असेल त्यांनी जरूर मेडिटेशन पोजमध्ये बसून रमचा उच्चार, या बीजाक्षराचा मंत्र हा पाच ते दहा मिनिटं जरूर जपावा. त्याचा आपल्या चक्राला जागृत करण्याकरता नक्कीच फायदा होतो. स्पॉटीफाय किंवा यूट्यूबवर आपण जसं अनेक गोष्टी सर्च करतो तसंच फाय ट्वेंटी एट हर्ट्स म्हणजेच पाचशे अठ्ठावीस हर्ट्सचं सोलार प्लेक्सस फ्रिक्वेन्सी किंवा मणिपूर चक्रा फ्रिक्वेन्सी हे सर्च करा. हे म्युझिक नक्की ऐका. हे म्युझिक या चक्राकरता खूप चांगलं आहे.
बॅकग्राऊंडमध्ये हे म्युझिक लावून ठेवा आणि तुमच्या असाइनमेंट्स करा, तुमची पेंटिंग करा, तुमची घरातली कामं करा. हे म्युझिक ऐकल्यामुळे तुम्हाला शांत वाटेल आणि तुमचा उत्साहही वाढेल. करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा. गोल्डन अवर्स हे फक्त फोटो सेशन करता नाहीयेत, तर हा सूर्यप्रकाश तुमचं हे चक्र नैसर्गिकरित्या बळकट करू शकतं. गॅलरीत दहा मिनिटं उभं राहा, कोवळं ऊन अंगावर घ्या. Vitamin D plus energy booster, win win situation. एखादं रील करताना किंवा एखादा सेल्फी घेताना एक सेकंद थांबा. कॅमेऱ्याकडे किंवा आरशात बघून किंवा ज्यांना जमत असेल त्यांनी शांततेने एकाग्रतेने बसून मनात किंवा मोठ्याने म्हणा, मी इनफ आहे, माझ्यातलं तेज कोणीही थांबवू शकत नाही, मी माझ्या निर्णयांवर ठाम आहे. ही नुसती वाक्य नाहीयेत. जर का तुम्ही हे रोज म्हटलत ना तर तुमच्यातला आत्मविश्वास वाढेल. खरं तर हा उपाय इतका पॉवरफुल असून सुद्धा अगदी दुर्लक्षित गेलेला आहे. तुम्ही हे नक्की करून बघा. यामुळे तुमच्या रील मधला फिल्टर नाही पण तुमच्या चेहऱ्यावरचं फिलिंग मात्र नक्की चेंज होईल. करून बघा. रोज दहा मिनिटं शांतपणे डोळे बंद करून कसलाही आवाज न करता ध्यान करणं, मेडिटेशन करणं म्हणजेच तुमच्या विचारांना क्लॅरिटी देण्यासारखं आहे. योगासनं करताना तज्ज्ञांकडून शिकून घेतलेली आसनं केल्यामुळे तुमचं पचन सुधारेल, तुमचं मन फोकस राहील आणि ह्यामुळे तुमच्या शरीर आणि मनाचं दोघांचंही डिटॉक्स होईल. रेकी हिलिंगमुळे तुमच्या शरीरातील मनातील घाण, नको असलेले विचार बाहेर पडून इमोशनल अडथळे मोकळे होतात. लहानपणापासून साचलेले ट्रॉमाज त्यांना वाट मोकळी होते आणि ह्याच्यामुळे तुमच्या शरीरात लाईफ फोर्स एनर्जीचा म्हणजे प्राणवायूचा प्रवाह अत्यंत अडथळ्यांशिवाय सुकर असा व्हायला मदत होते. तुम्हाला reiki healing हवं आहे का? हवं असल्यास मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. शेवटची गोष्ट, माझं तेज कोणीही रोखू शकत नाही हे फक्त शब्द नाहीयेत तर ही आठवण आहे. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, स्वतःचा निर्णय आत्मविश्वासाने घ्या आणि तुमच्या आतलं तेज सदैव उजळत ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या एका शेअरनी कोणीतरी स्वतःतला कॉन्फिडन्स शोधेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पुढच्या भागामध्ये आपण प्रेमाने भरलेलं, कंपॅशन आणि इमोशनल कनेक्शन असलेलं हार्ट चक्र ज्याच्याबद्दल बोलणार आहोत. तोपर्यंत स्वतःतलं तेज जपा आणि आनंदी राहा. धन्यवाद.